नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण टोमॅटो हिरव्या मिरचीचा ठेचा करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 लाल बुंद लहान असे टोमॅटो पिकलेले घेतलेले आहेत. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या लांबट घेतलेल्या आहेत. ह्या तिखटपणा थोडं कमी असतात म्हणून घेतलेल्या आहेत. आणि इथे 10 लसूण पाकळ्या सालीसकट घेतलेल्या आहेत. तर आता मी हे टोमॅटो आणि मिरची कट करून घेणार आहे. त्यानंतरच रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मिरची आणि टोमॅटो मी कट करून घेतलेले आहे. आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. आता इथे एक भांडं ठेवायचं आणि यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. थोडं लांब उभे राहा. आता इथे नाकाला रुमाल लावून तुम्हाला ही मिरची भाजून घ्यायची आहे. खमंग अशी भाजली गेली पाहिजे. काही जणांना मिरची भाजताना ठसका लागतो, यासाठी मी तुम्हाला नाकाला रुमाल लावून भाजायला सांगितलेलं आहे. आणि भाजताना थोडे दूर उभे राहा, कारण मिरची भाजताना थोडीशी फुटत असते. आता यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या घालायचे, थोडंसं परतवून घ्यायचं आहे. लसूण परतवल्यानंतर काढून घ्यायचं आहे. इथे एक खलबत्ता घ्यायचा आहे आणि ही मिरची लसूण यामध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये अजिबात वाटू नका, नाहीतर याची चव जशी तुम्हाला हवी तशी मिळणार नाही. आता मी मिरची आणि लसूण जाडसर वाटून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे मी जाडसर अशी मिरची आणि लसूण वाटून घेतलेली आहे बघा. यामध्ये तुम्हाला जर जिरे घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता, मी नाही घातलेले कारण यामध्ये मला जिऱ्याचा स्वाद आवडत नाही. आता आपण हे जे टोमॅटो ठेवलेले आहेत तेही आपल्याला राहिलेल्या तेलामध्ये परतून घ्यायचे. तर इथे राहिलेल्या तेलामध्येच हे टोमॅटो हळूच असे टाकायचे आणि याला परतून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला टोमॅटो जास्त असे शिजवून नाही घ्यायचे, थोडे शिजलेले आणि थोडेसे कच्चे असे तुम्हाला भाजून घ्यायचे आहे. गॅसची आच इथे तुम्ही मध्यम ठेवा. फक्त 2 मिनिटच मी इथे परतून घेणार आहे. तर इथे 2-3 मिनिटं फक्त मी परतून घेतलेलं आहे, जास्तही शिजवायचं नाही, नाहीतर याला पाणी सुटेल. आता इथे गॅस करायचा आहे कमी आणि ही वाटलेली लसूण आणि मिरची यामध्ये टाकायची आहे आणि फक्त 1 मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ अगदी थोडं घाला आणि परतवून घ्या. आता इथे गॅस करायचा आहे बंद. तर आपलं टोमॅटो आणि मिरचीचा ठेचा झालेला आहे, एका वाटीत काढून घेऊया. तर हा ठेचा तुम्ही चपाती, भाकरी आणि खिचडीसोबत खा, खूप छान लागतो. एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.